राज्यातील एसटी प्रवाशांसाठी महत्त्वाची माहिती आहे. आज मध्यरात्रीपासून राज्यात एसटी भाडेवाढ लागू करण्यात येते. ही भाडेवाढ नेमकी किती आहे हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. मुंबई महानगर प्रदेश वाहतूक प्राधिकरणानं म्हणजेच एम एम आर टी एनं मंत्रालयात आयोजित बैठकीदरम्यान मुंबई महानगर प्रदेशात ऑटो रिक्षा आणि टॅक्सीसाठी भाडेवाढ आणि मेट्रो तीन आणि रेल्वे स्थानकांबाहेर नवीन ऑटो टॅक्सी स्टँड उभारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. यासोबतच परिवहन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत एसटीच्या तिकीट वाढीला देखील मंजुरी देण्यात आली आहे. एसटीची भाडेवाढ ही आज मध्यरात्रीनंतर तर टॅक्सी आणि रिक्षाची भाडेवाढ ही एक फेब्रुवारी पासून लागू करण्यात येणार आहे. ही भाडेवाढ नेमकी किती ते पाहूयात. एसटी मधून प्रवास करता प्रति टप्पा सहा किलोमीटरसाठी भाडं आकारलं जातं. सध्या साध्या बसचं भाडं हे आठ रुपये सत्तर पैसे इतकं आहे, ते आता अकरा रुपये असेल. जलद सेवा म्हणजे साधारण आणि रात्र सेवा म्हणजे साधारण बस यांचं भाडं देखील सारखंच असेल. निम आराम बससाठी बारा रुपयांऐवजी आता पंधरा रुपये मोजावे लागतील. शिवशाही या एसी बसचं भाडं साडेबारा रुपयांवरून सोळा रुपये इतकं झालं आहे, तर शिवशाही स्लीपरसाठी सतरा रुपये मोजावे लागणार आहे. तसंच शिवनेरीचं भाडं हे एकोणीस ऐवजी तेवीस रुपये झालं आहे. शिवनेरी स्लीपरचं भाडं हे बावीस वरून अठ्ठावीस रुपये झालं आहे. आता बस मार्गांनुसार भाडेवाढ पाहूयात. दादर ते स्वारगेट या साध्या बस प्रवासासाठी सध्या दोनशे पस्तीस रुपये इतकं भाडं आहे, ते आता दोनशे बहात्तर रुपये इतकं असेल. निम आराम व शयन आसनी बससाठी सध्या तीनशे वीस रुपये आकारले जातात. ही भाडेवाढ आता तीनशे सत्तर रुपयांपर्यंत झालेली आहे. शिवशाही बससाठी सध्या तीनशे पन्नास इतका तिकीट दर आकारला जातो, तो आता चारशे तीन रुपये इतका असेल. शिवनेरी बससाठी पाचशे पंचवीस रुपये इतकं भाडं सध्या आहे, ते आता यापुढे सहाशे दोन इतकं असेल. शिवाई या बससाठी तीनशे पंच्याहत्तर रुपये इतकं भाडं होतं, ते आता चारशे एकोणतीस रुपये इतकं असेल. आता बघूया दादर आणि पुणे रेल्वे स्थानकादरम्यान किती भाडं असेल. सध्या साध्या बससाठी दादर ते पुणे रेल्वे स्टेशन हे दोनशे पंचवीस रुपये इतकं भाडं आकारलं जातं, ते आता यापुढे दोनशे बासष्ट रुपये इतकं असेल. निम आराम आणि शयन आसनी बससाठी तीनशे दहा रुपये इतकं बस भाडं आहे, ते आता यापुढे तीनशे छप्पन्न रुपये इतकं असेल. शिवशाही या बससाठी तीनशे पस्तीस रुपये इतकं दर आकारला जातो, तो आता यापुढे तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतका असेल. शिवनेरी या बससाठी पाचशे पाच रुपये इतका तिकीट दर आहे, तो यापुढे पाचशे ऐंशी इतका असेल. शिवाई या बससाठी सध्या तीनशे साठ रुपये आकारले जातात, ते यापुढे चारशे चौदा इतकं असेल. अलिबाग ते मुंबई हे प्रवास भाडं किती असणार आहे ते आता पाहूयात.
अलिबाग ते मुंबई या प्रवासासाठी सध्या साध्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एकशे साठ रुपये इतका तिकीट दर आहे, तो आता यापुढे एकशे ब्याऐंशी रुपये इतका असेल. नीम आराम आणि शयन आसनी बससाठी दोनशे पंधरा रुपये इतकं तिकीट दर आहे, तो आता यापुढे दोनशे सत्तेचाळीस इतका असेल. शिवशाही बससाठी दोनशे पस्तीस रुपये आकारले जातात, ते यापुढे दोनशे एकोणसत्तर रुपये इतके आकारले जातील. शिवनेरी बससाठी तीनशे पन्नास रुपये इतका तिकीट दर आहे, तो यापुढे चारशे दोन रुपये इतका आकारला जाईल. तर शिवाई बससाठी अडीचशे रुपये इतकं तिकीट आहे, ते यापुढे दोनशे सत्याऐंशी रुपये इतकं आकारण्यात येईल. आता बघूयात दापोली ते मुंबई या प्रवासासाठी किती तिकीट दर असेल. दापोली ते मुंबई या प्रवासासाठी सध्या साध्या बसने तीनशे चाळीस रुपये आकारले जातात, ते यापुढे तीनशे त्र्याण्णव रुपये इतके आकारले जातील. नीम आराम आणि शयन आसनी बससाठी सध्या चारशे पासष्ट रुपये आकारले जातात, ते यापुढे पाचशे तेहतीस रुपये इतके आकारले जातील. शिवशाही बससाठी पाचशे पाच रुपये हे तिकीट दर आहे, ते यापुढे पाचशे एक्क्याऐंशी रुपये असेल. शिवनेरी बससाठी सातशे पंचावन्न रुपये आकारले जातात, ते यापुढे आठशे एकोणनव्वद रुपये इतके असतील. तर शिवाई बससाठी आता पाचशे चाळीस रुपये आकारले जातात, ते यापुढे सहाशे वीस रुपये आकारले जातील. मुंबई ते कोल्हापूर या प्रवासासाठी किती तिकीट दर असेल ते आता बघूयात. मुंबई ते कोल्हापूर हा साध्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पाचशे पासष्ट रुपये इतका तिकीट दर आकारला जातो, तो यापुढे सहाशे चोपन्न रुपये इतका असेल. नीम आराम आणि शयन आसनी बसने हाच प्रवास सातशे सत्तर रुपये इतक्या तिकीट दरात होत होता, तो यापुढे आठशे अठ्ठ्याऐंशी तिकीट दराने करावा लागेल. शिवशाही बस साठी आठशे चाळीस रुपये आकारले जातात, ते यापुढे नऊशे अडुसष्ट रुपये आकारले जातील. शिवनेरी बसचं भाडं हे बाराशे साठ रुपये होतं, ते यापुढे चौदाशे अठ्ठेचाळीस रुपये इतकं असेल. तर शिवाई बसने नऊशे रुपये लागत होते, ते यापुढे एक हजार बत्तीस रुपये इतका तिकीट दर असेल. आता बघूयात मुंबई ते सांगली या प्रवासासाठी काय तिकीट दर असेल. मुंबई ते सांगली हा प्रवास साध्या बसने करणाऱ्या प्रवाशांना पाचशे पंच्याऐंशी रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे सहाशे चौऱ्याहत्तर रुपये इतका असेल. नीमआराम आणि शयन आसनी बसला यापूर्वी सातशे पंच्याण्णव रुपये इतकं तिकीट होतं, ते यापुढे नऊशे सोळा रुपये इतकं असेल. शिवशाही बससाठी यापूर्वी आठशे सत्तर रुपये आकारले जात होते, ते यापुढे नऊशे सत्त्याण्णव रुपये इतका आकारला जाईल. शिवनेरी बसचा प्रवास हा तेराशे रुपयात होत होता, तो आता यापुढे चौदाशे ब्याण्णव रुपये इतकं तिकीट घ्यावं लागेल. शिवाई बसचे तिकीट हे नऊशे पंचवीस रुपये होतं, ते यापुढे एक हजार चौसष्ट रुपये इतकं असेल. पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा तिकीट दर नेमका काय असेल ते बघूयात. पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा साध्या बसने प्रवास तीनशे चाळीस रुपयात होत होता, तो यापुढे तीनशे त्र्याण्णव रुपयांपर्यंत वाढलेला आहे. नीम आराम आणि शयन असनी बसला चारशे पासष्ट रुपये तिकीट होतं, ते यापुढे पाचशे तेहतीस रुपये असणार आहे. शिवशाही बसने पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा प्रवास पाचशे पाच रुपयात होत होता, तो यापुढे पाचशे एक्क्याऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत. शिवनेरी बसने हाच प्रवास सातशे पंचावन्न रुपयाला होता, तो आता यापुढे या प्रवासासाठी आठशे एकोणसत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. तर शिवाई बसने याच प्रवासासाठी पाचशे चाळीस रुपये आकारले जात होते, तो दर यापुढे सहाशे वीस रुपये इतका असणार आहे. आता बघूयात नाशिक ते कोल्हापूर या प्रवासाचा दर नेमका काय असणार आहे. नाशिक ते कोल्हापूर हा साध्या बसने प्रवास सहाशे सत्तर रुपयात होत होता, तो यापुढे या प्रवासासाठी सातशे पंच्याहत्तर रुपये लागणार आहेत. नीम आराम आणि शयन आसनी बसला यापूर्वी नऊशे पंधरा रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे एक हजार बावन्न रुपये इतका असणार आहे. शिवशाही बसचा प्रवास हा नऊशे पंच्याण्णव रुपयात होत होता, तो यापुढे अकराशे शेहेचाळीस रुपये इतका तिकीट दर आकारण्यात येणार आहे. शिवनेरी बससाठी हाच प्रवास चौदाशे पंच्याण्णव रुपयात होत होता, तो यापुढे या प्रवासाला सतराशे पंधरा रुपये इतका तिकीट दर आकारण्यात येणार आहे. शिवाई बससाठी एक हजार पासष्ट रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे बाराशे तेवीस रुपये असणार आहे. पुणे स्वारगेट ते सोलापूर या प्रवासासाठी नेमका किती तिकीट दर आहे ते आता बघूयात. साध्या बसने पुणे स्वारगेट ते सोलापूर हा प्रवासासाठी तीनशे पासष्ट रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे चारशे तेवीस रुपये इतका असणार आहे. नीम आराम आणि शयन आसनी बससाठी पाचशे रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे पाचशे चौऱ्याहत्तर रुपये इतका असणार आहे. शिवशाही बसने हा प्रवास पाचशे पंचेचाळीस रुपयात होत होता, तो यापुढे या प्रवासासाठी सहाशे सव्वीस रुपये लागणार आहेत. शिवनेरी बसचं तिकीट आठशे पंधरा रुपये इतकं होतं, यापुढे नऊशे छत्तीस रुपये असा तिकीट दर असेल. तर शिवाई बसने हा प्रवास पाचशे ऐंशी रुपयात होत होता, यापुढे या प्रवासासाठी सहाशे सदुसष्ट रुपये मोजावे लागणार आहेत. पुणे शिवाजीनगर ते नागपूर या प्रवासाचं तिकीट दर नेमका काय असणार आहे हे बघूयात. पुणे शिवाजीनगर ते नागपूर या साध्या बसने प्रवासासाठी पूर्वी एक हजार ऐंशी रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे बाराशे सत्तेचाळीस रुपये असेल. नीम आराम आणि शयन आसनी बससाठी चौदाशे सत्तर रुपये इतका तिकीट दर होता, तो यापुढे सोळाशे चौऱ्याण्णव रुपये इतका असेल. शिवशाही बसने हाच प्रवास सोळाशे पाच रुपयात होत होता, यापुढे या प्रवासासाठी अठराशे पंचेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. शिवनेरी बसने हा प्रवास दोन हजार चारशे पाच रुपयात होत होता, यापुढे या प्रवासासाठी दोन हजार सातशे एकसष्ट रुपये इतका दर आकारला जाणार आहे. तर शिवाई बससाठी यापूर्वीचा तिकीट दर हा सतराशे पंधरा रुपये होता, तो यापुढे एकोणीसशे अडुसष्ट रुपये इतका असणार आहे. आपण आता आढावा घेतला तो एस टी प्रवासाचा. आता पाहूयात की टॅक्सीची मीटर वाढ नेमकी काय असणार आहे. काळी पिवळी या मीटर सीएनजी टॅक्सीसाठी अठ्ठावीस रुपयावरून भाडं एकतीस रुपये इतकं वाढवण्यात आलेलं आहे. एसी कॅबसाठी जे भाडं चाळीस रुपये होतं ते यापुढे अठ्ठेचाळीस रुपये असणार आहे. तर ऑटो रिक्षा ज्या सीएनजी वर चालतात त्यांचं भाडं हे तेवीस रुपयांवरून सव्वीस रुपयांपर्यंत करण्यात येणार आहे. यासोबतच मुंबई महानगर क्षेत्र प्राधिकरणाच्या क्षेत्रामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी व लास्ट माइल कनेक्टिव्हिटीच्या अनुषंगानं नवीन स्टँड उभारण्यासाठी दोन नवीन मीटर टॅक्सी स्टँड, अडुसष्ट ऑटो रिक्षा स्टँड आणि नऊ शेअर ऑटो रिक्षा स्टँड उभारण्यास या प्राधिकरणाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेतलं की एस टी प्रवासासाठी आज मध्यरात्रीपासून लागू होणारी भाडेवाढ नेमकी काय असणार आहे. या विषयावरची तुमची काही मतं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.